आर. आर. पाटील सुंदर गाव पुरस्कार या योजनेअंतर्गत तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये निर्धारित निकषामध्ये अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातून सर्वाधिक गुण प्राप्त केले असल्याने मंगरूळ दस्तगीर या गावास तालुका सुंदर गाव म्हणून गौरविण्यात आले आहे. मंगरूळ दस्तगीर ग्रामपंचायत ही ISO करण्यात आली आहे. ग्रामपंचायतमध्ये CCTV कॅमेरे, सौंदर्यीकरण, ग्रामपंचायतमधील सर्व दस्तावेज अपडेट करण्यात आले आहेत. बाजारामध्ये मुत्रीघर, गुरांसाठी पाण्याची व्यवस्था, गावामध्ये स्वच्छता, स्वच्छ थंड पाण्याची व्यवस्था अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृती करणे, गावामध्ये स्वच्छता, ग्रामपंचायत सभागृहामध्ये अभ्यासिका तयार करून त्या ठिकाणी आतापर्यंत 10 ते 12 आर्थिक परिस्थिती दुर्बल असलेले विद्यार्थी शिकून चांगल्या नोकरीवर सुद्धा लागले. लाभार्थ्यांना घरकुलची व्यवस्था अशा त्यांच्या कार्याची दखल घेत आहेत. आर. पाटील सुंदर गाव पुरस्कार या योजनेअंतर्गत तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये निर्धारित निकषामध्ये अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातून सर्वाधिक गुण प्राप्त केले असल्याने मंगरूळ दस्तगीर या गावास तालुका सुंदर गाव म्हणून गौरविण्यात येत आहे. 10 लाख रुपये व सन्मानचिन्ह व या पारितोषिकाचे स्वरूप होते. मंगरूळ दस्तगीर येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सचिव व सर्व सदस्यांचा त्याचप्रमाणे गावकऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सतीश मधुकर हजारे, सरपंच, ग्रामपंचायत मंगरूळ दस्तगीर. नुकताच आम्हाला सन 2020-21चा आर. आर. पाटील सुंदरगाव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि या पुरस्काराच्या प्रित्यर्थ आम्हाला प्रोत्साहन राशी 10 लक्ष रुपये मिळालेले आहे. माननीय गटविकास अधिकारी मायाताई वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच यांनी काम केलं आणि या पुरस्काराचे मानकरी आम्ही होऊ शकलो. तरी हा पुरस्कार मी माझे सर्व ग्रामपंचायत नागरिकांना मी समर्पित करत आहे. तर या संदर्भात, पुरस्काराच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आम्ही सर्वप्रथम काम केलं स्वच्छतेवर. तर स्वच्छता हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आपल्या जिल्ह्यातील वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांनीसुद्धा स्वच्छतेवर काम केलेलं आहे. यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही प्रत्येक घरी, प्रत्येक घरापर्यंत घंटागाडी गावात आम्ही पोहोचवत आहे आणि कचऱ्याचं संकलन आम्ही करीत आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक चौकामध्ये कचरा कुंड्या लावून चौकातील कचऱ्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि भविष्यात घनकचरा व्यवस्थापन संदर्भीय प्रकल्प आमच्या गावाला मंजूर झालेला आहे. त्याप्रमाणे बाराही महिने आम्ही नालीतील गाळ उपसणे, नाली स्वच्छ करणे आणि सदस्याच्या सर्व मागणीनुसार आम्ही 15 वित्त आयोगातील भरपूरसा पैसा नाली सिमेंटी कॉन्क्रीट करण्याकरता टाकलेला आहे. त्याचप्रमाणे नालीवर सात रोगाचं प्रमाण आमच्या गावामध्ये फैलू नये म्हणून आम्ही औषधीची फवारणीसुद्धा करतो. त्याचप्रमाणे मनुष्याचे आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक नागरिकाला सात रोगाची माहिती देतो, शिबिराद्वारे त्यांच्या आरोग्याची तपासणी करतो. वेळोवेळी रक्तदान शिबिर घेऊन आम्ही रक्तासंदर्भाची जी कमतरता आहे ती पूर्ण करण्याचे प्रयत्न करतो. त्याप्रमाणे गरोदर माता, कुमारिका यांना आरोग्यविषयी ज्ञान व्हावं म्हणून आमच्या गावातील आशा, अंगणवाडी सेविका वारंवार माहिती देत असतात. याचप्रमाणे जे शेतकऱ्यांचा महत्त्वाचा घटक आहे जनावरे, या जनावरांना सुद्धा शुद्ध पेयजल पाणी मिळावं या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत मुकुट दस्तगीर सतत कार्यरत आहे व त्याचप्रमाणे त्यांच्या आरोग्याची व्यवस्थापन करण्याकरता नेहमी मुनादीद्वारे त्यांना मार्गदर्शन व शिबिराचं आयोजन आम्ही करत आलेलो आहोत. त्याचप्रमाणे दिवाबत्ती, सर्व गावामध्ये LED lights आहे आणि भविष्यामध्ये आम्ही सौर ऊर्जेच्याकडे आमची वाटचाल आहे. त्याप्रमाणे पाणी, नागरिकांचा सर्वात अतिशय पाणी हा गंभीर विषय आहे. तर आम्हाला आमच्या गावामध्ये 100% नळ जोडणी झालेली आहे आणि शुद्ध पेयजल आम्ही गावाला पोहोचवत आहोत आणि भरपूर असं पाणी अखंडित खंड न पडता आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगारसुद्धा आम्ही एक अभ्यासिका निर्माण करून त्या अभ्यासिकाला समाज कल्याणमार्फत पुस्तके मिळून आम्ही 9 ते 10 विद्यार्थी आज शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहे आणि शेतकऱ्याच्या एका कुटुंबाला शासकीय सेवेतून त्याची पिढी परिवर्तनशील होण्याचा एक मार्ग मोकळा करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना नागरिक सुविधेच्या अंतर्गत गाड्याचं बांधकाम केलेलं आहे. याप्रमाणे सुशिक्षित बेरोजगारासाठी आम्ही ते काम करत आलेलो आहोत. तर हा पुरस्कार पंचायत समिती धामणगावमार्फत आमची निवड करून जिल्ह्या ठिकाणी आमचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी जिल्हा परिषदचे तसेच माझे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि नागरिकांचे खूप खूप आभार मानतो. बस.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.